मराठा आरक्षणाच्या ज्या लढ्यासाठी मराठा बांधव कित्येक वर्ष लढत होते तो लढा अखेर या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी सोडविला आणि मराठा समाजाला न्याय दिला. त्याबद्दल मी एकनाथजी शिंदे यांचे मनापासून आभार मानतो. परंतु हा तिढा उत्तमरित्या आणि कायदेशीररित्या सोडविल्यानंतर सुद्धा काही नेते आपली पोळी भाजण्याकरता म्हणजे स्वतःचं नेतृत्व सिद्ध करण्याकरिता उगीचच ओबीसी बांधवांना भडकविण्याचं काम करत आहेत. जसं काही नेते सांगत आहेत की लाखोंच्या संख्येने संख्येने हरकती टाका म्हणे, याच्यात हरकती टाकायचा मुद्दाच नाहीये. याच्यामध्ये ज्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांनी मराठा समाजाला न्याय दिलेला आहे त्याप्रमाणेच ओबीसी बांधवांचा एक टक्का सुद्धा आरक्षण त्यांनी हात लावलेला नाही, तरी सुद्धा उगीचच बोंबाबोंब चालू आहे. इकडे ते दुसरं येडं जागं झालं, ऍडव्होकेट गुणवर्त सदावर्ते काहीतरी त्यांचं नाव आहे, ते म्हणे की सोमवार उजाडू देत मग मी बघतोच हे कसं काय होतं ते. अरे तुझ्या पोटात का दुखायला लागलंय? जे हक्काचं मराठा बांधवांचं होतं ते मुख्यमंत्री साहेबांनी दिलं तर त्यात तुझं काय दुखलं? तेव्हा अशा या पोटदुखी उठणाऱ्या लोकांपासून जनतेने, खास करून मराठा बांधवांनी आणि ओबीसी बांधवांनी जागरूक राहायचंय आणि यांच्या या खोट्या अफवांना बळी पडायचं नाही. दोन्ही समाजामध्ये प्रेम भावना राहिली पाहिजे, तेढ निर्माण नाही झाली पाहिजे. याच्याकरता प्रत्येकाने एकमेकाच्या हिताकरिता काम करायचंय, एवढं मात्र लक्षात ठेवायचंय. धन्यवाद.